नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी ओमकार मुळे, कॅमेरा आहे साक्षात सावंत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना एकोणीसशे पंचवीस रोजी आद्य सरसंघचालक पूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी याची स्थापना केली. आज या संघटनेला एकूण शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. येत्या दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमीला संघ शताब्दी वर्षपूर्ती आपला सोहळा साजरा करणार आहे. या निमित्ताने आज गणेशोत्सव सुरू असताना वेगवेगळ्या ठिकाणी गणेशोत्सवात काही देखावे आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही जण वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहेत. आज आपण आहोत वरळीमध्ये, वरळीतल्या केशव चाळ या ठिकाणी. या ठिकाणी आपण बघत असाल तर आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी काही उपक्रम तयार झालेले दिसत आहेत. तसेच पंचपरिवर्तनाचे जे पाच बिंदू आहेत त्यापैकी एक सामाजिक समरसता या बिंदूला धरून केशव चाळीमध्ये विविध उपक्रम सध्या सुरू आहेत. तर त्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्याकरिता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक गिरीशजी भोसले आपल्यासोबत आहेत. नमस्कार गिरीशजी.
नमस्कार.
काय सांगाल नेमकं यामागची संकल्पना काय, हा उपक्रम करण्यामागचा आपला हेतू काय होता?
सुरुवातीला मी अशी सुरुवात करेन की केशववाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून हे सार्वजनिक गणपती कार्यक्रम करतं. त्यावेळेस लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन पिळगावकर यांचे चित्रपट महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत आणि त्यांच्या चित्रपटाचं नाव म्हणजे उदाहरणार्थ गंमत जम्मत गणेशोत्सव मंडळ, दुसऱ्या वर्षी दे दनादन उत्सव मंडळ, अशी बनवा बनवी उत्सव मंडळ असं नावाने लहान मुलं होते, म्हणजे आम्ही त्यावेळेस लहानच होतो. पण एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यावेळेस जे संघाच्या शाखेत जाणारे इथले वसाहतीतले आम्ही सगळे जे बाल तरुण जे होतो त्यावेळेस आम्ही असं ठरवलं की यावेळेस डॉक्टर हेडगेवारांचा जन्मशताब्दी वर्ष आहे, मग त्यावेळेचा गणपती उत्सव आम्ही डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांच्या नावाने केशववाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असं आम्ही केलं. आणि तेव्हापासून एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून ते आज दोन हजार पंचवीस म्हणजे डॉक्टर हेडगेवार जन्मशताब्दी आणि संघ शताब्दी या काळामधला जो मंडळाचा प्रवास आहे हा असाच अखंड सुरू आहे. ह्याच्यामध्ये आता जे संघाने जे शताब्दी वर्षानिमित्त येणाऱ्या विजयादशमीपासून जे पंचपरिवर्तन म्हणजे पाच बिंदू सांगितलेत त्यातमधला एक बिंदू सामाजिक समरसता या विषयावरती मंडळ येणाऱ्या वर्षभरामध्ये अनेक उपक्रम कार्यक्रम करेल. त्यातमधला एक उदाहरण द्यायचं झालं तर चित्रकला स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे. प्रत्येक जाती महापुरुषांचं त्यांनी केलेलं जे सामाजिक कार्य आहे हे कार्य ची माहिती येणाऱ्या पिढीपर्यंत विद्यार्थ्यांच्या ना या माध्यमातून आपण देऊ असा एक उपक्रम करतोय. तसं या कालामध्ये म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार पंचवीस या कालामध्ये काला कालावधीमध्ये सुद्धा मंडळ सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमी अग्रेसर आहे. उदाहरण द्यायचं झालं तर या वसाहतीमध्ये एक सर्वसाधारण आत्ता जो झोपडी सर्वे झाला बीडीचा पुनर्वसनामध्ये, त्या झोपडी सर्वेनुसार असं लक्षात आलं की अठ्ठ्याण्णव घर आहेत, म्हणजे शंभराला दोन कमी, म्हणजे एक शंभर ॲव्हरेज शंभर पकडा. या शंभर परिवारामधनं कुटुंबामधनं आम्ही प्रत्येक घरामागे दहा पंधरा दहा पंधरा चपात्या जमा करतो आणि परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी देशभरातनं जी लाखो अनुयायी शिवाजी पार्कला येतात त्या ठिकाणी समता परिषदेच्या स्टॉलवरती त्या आम्ही चपात्या देतो. एक सर्वजण दीड दोन हजार चपात्या जमा होतात आमच्या नुसतं फक्त केशवाळीतनं. त्याच्या व्यतिरिक्त सिद्धार्थनगर आहे, प्रेमनगर आहे, जिजामाता नगर आहे, गांधीनगर आहे, इथूनही चपात्या आमच्याकडे आणून देतात की अरे तुम्ही हे चांगलं करता. आता आम्ही करत नाही, समता परिषद करतो, आम्ही फक्त इथनं चपात्या गोळा करून देतो. हा सुद्धा एक म्हणजे सामाजिक समरसताचाच हा एक उपक्रम आहे. दुसरा एक असं मी म्हणेल की दलित सवर्ण ही दंगल किंवा दगडफेक एवढी प्रचंड होती त्यावेळेला, त्यावेळेस त्या झाडांवरती एक पान दिसत नसायचं, इतकी इतका दगडांचा वर्षाव व्हायचा. त्या काळामध्ये ह्या वसाहतीवरती पत्र्यावर पत्र्याची घरं, आता सुद्धा पत्र्याचीच घरं आहेत, फक्त आता बांधकाम केलेलं आहे आणि वरती पत्रे आहेत. त्यावेळेस आजूबाजूला सुद्धा पत्रेच असत आणि त्या पत्र्याच्या घरांवरती ना इकडनं एक दगड पडला ना तिकडनं एक दगड पडला. इकडच्यांनाही असं वाटत होतं की आपली लोक आहेत, तिकडच्यांनाही वाटत होतं की आपली लोक आहेत. त्याचं कारण असं की वसाहतीतल्या लोकांचा सर्वांशी इतका सामाजिक एकोपा होता की त्यांना वाटायचं की हे सगळे आपलेच आहेत. इतका चांगल्या प्रकारे सगळ्यांशी इथं संबंध आहेत. इथे बाजूला एक शांती वैभव बुद्ध विहार आहे, त्या शांती वैभव बुद्ध विहाराच्या माध्यमातून सुद्धा अनेक उपक्रम चालतात आणि केशवाळीतले सगळे कार्यकर्ते त्या शांती वैभव बुद्ध विहाराच्या प्रत्येक उपक्रमामध्ये सक्रिय म्हणजे तन मन धन असं समर्पित सगळे कार्यकर्ते असतात.
या दहा दिवसांमध्ये आपण काही वेगळा उपक्रम म्हणा किंवा असं काही केलं का, किंवा या या दहा दिवसांमध्ये सामाजिक समरसतेला धरून नेमकं काय काय करण्यात आलं?
अनेक मंडळं अशी करतात की देखावा करतात, म्हणजे सजावट, सजावटीमध्ये तो विषय मांडतात. आम्ही अशी सजावट केलेली नाही, परंतु जो पंचपरिवर्तनामधला जो एक बिंदू आहे सामाजिक समरसता, त्या सामाजिक समरसतावरती आम्ही येणाऱ्या काळामध्ये जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही उपक्रम करणार आहोत. या येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये काय इथे म्हणजे आजपासून इथे स्पर्धा सुरू होणार आहेत. त्यामध्ये चित्रकला स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे. त्या दोन स्पर्धांमध्ये सामाजिक समरसता त्या विषयावरती काही विषय देणार आहेत. म्हणजे आपल्या आवडत्या नेत्याचा बद्दल माहिती लिहिणं, निबंध लिहिणं, चित्र काढणं, अशा चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा असं मंडळापुरतं मर्यादित असं. परंतु येणाऱ्या वर्षभरामध्ये हा उपक्रम संपूर्ण बिडकीचाळ परिसरामध्ये आम्ही या उपक्रमाच्या माध्यमातून सामाजिक समरसता हा बिंदू नेणार आहोत.
अ, आपले जे इथले चाळमध्ये जे रहिवासी आहेत तर त्यांचा या उपक्रमाला नेमका कसा पाठिंबा आहे किंवा कशा प्रकारचा प्रतिसाद प्रतिसाद मिळतोय?
म्हणजे केशवाळीतला असं तुम्ही म्हणता, या पंचपरिवर्तनामध्ये एक बिंदू असा आहे कुटुंब प्रबोधन. भले झोपडी सर्वेक्षणामध्ये अठ्ठ्याण्णव घरांचा सर्वे झालाय, परंतु हे आमचं केशवाळी एक कुटुंब आहे. <laughs> त्यामुळे एकाने ठरवलं आणि बाकीच्यांनी त्याचं अनुकरण केलं. कोणाला सांगायला लागत नाही किंवा त्यासाठी अशी मिटिंग विटिंग काय घ्यायला लागत नाही. कोणी जरी सांगितलं की अरे हे करायचं की सगळे मिळून करतात. त्यामुळे सगळ्यांचा सढळ हस्ते सहभाग असतो आणि सगळेजण मदत करतात. इथल्या वसाहतीमध्ये एक गुण असा चांगला आहे की सुखाला सुद्धा जाऊन येतील आणि दुःखाला सुद्धा जाऊन येतील. लहान मुलापासून ते थो मोठ्या लोकांपर्यंत महिला वर्गाचा प्रचंड प्रतिसाद त्या कार्यक्रमांना असतो. दर पंधरा दिवसाने म्हणजे संकष्टी चतुर्थीला आणि विनायक चतुर्थीला एक बाजूला अंकुर बालवाडी आहे, त्या अंकुर बालवाडीमध्ये सगळेजण इथल्या महिला एकत्र येतात आणि गणपती स्तोत्र, आरती असे कार्यक्रम करतात. याच्यातनं सुद्धा म्हणजे महिन्यातनं दोनदा एकत्र येणं, नुसतं गणपती स्तोत्र म्हणणं नाही किंवा आरती म्हणणं नाही, तर त्यावेळेस आपल्या परिसरामध्ये जे सामाजिक कार्यकर्ते जे काम करतात किंवा मुंबईमध्ये जे प्रकल्प चालतात त्या प्रकल्पाची माहिती दिली जाते.
किंवा सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या ज्या महिला आहेत ह्यांना इथे महिन्यातनं एकदा बोलवलं जातं. त्यांचा अनुभव कथनाचा एक कार्यक्रम असतो. असं इथे कायमस्वरूपी हा कार्यक्रम चालतो.
वा. अ, पुढच्या अ, वर्षी पुढच्या गणेशोत्सवामध्ये पंचपरिवर्तनाच्या बिंदू पाच बिंदूंपैकी आपण अ, एक सामाजिक समरसतेचा एक विषय घेतला, तर पुढच्या वर्षी काही अ, संकल्पना, काही योजना आखल्या आहेत का पुढच्या वर्षीच्या गणेशोत्सवाकरिता?
असं ठरवून असं होत नाही. त्याचं कारण असं की बरंच काही ठरवता येतं पण त्याची कृती होत नाही. परंतु आम्ही असं एक योजना केलेली आहे की जसं पूजनीय सरसंघचालकांनी सांगितलं, सामाजिक समरसता, प्रत्येक जातीतल्या समाजातल्या व्यक्तीशी आपली मैत्री असावी. आम्ही असा एक प्रयत्न करणार आहे की प्रत्येक समाजाचा, म्हणजे जातीचा उल्लेख करणं बरोबर नाही, परंतु प्रत्येक जातीतले जे सज्जन व्यक्ती आहे, जे सामाजिक क्षेत्रात काम करते, म्हणजे वाल्मिकी समाज आहे, मातंग समाज आहे किंवा अन्य समाजातले असे जे कार्यकर्ते सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत, ते काम करतात, म्हणजे अशांना संपर्क करणं, अशांशी मैत्री करणं आणि अशांना एकत्र करून पुढच्या वर्षी त्यांचा सत्कार करणं, असा कार्यक्रम. आता एक उदाहरण द्यायचं झालं तर इथे जागृती चॅरिटेबल ट्रस्ट, काय इथे मनोज परब म्हणजे इतके सक्रिय आहेत वरळी विडीचाळ परिसरामध्ये. हे असेच कार्यकर्ते आहेत. ते कोणत्या समाजाचे माहीत नाहीत, कारण जातपात आम्ही मानत नाही, परंतु असे सज्जन शक्ती जी परिसरामध्ये आहे अशा तरुणांना एकत्र करणं, त्यांची मैत्री करणं आणि त्यांना त्यांचा मान सन्मान करून त्यांचं अशा पद्धतीचा एक पुढच्या वर्षी करण्याचा विचार आहे. आता तो अधिक किती चांगल्या पद्धतीने होईल असा आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद सर, आपण अ, वेळात वेळ काढून माहिती दिल्याबद्दल.